अवैध धंद्याला आला ऊत, पोलीस चुटमुट कारवाईत वरिष्ठांना करतात खुश. जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याला आला असून पोलीस चुटमुट कारवाईत वरिष्ठांना करतात खुश. टपऱ्यावर खुलेआम गुटखा विक्री सुरूच, तर मोठी कारवाई कधी? 1,32,000 रुपयाचा गुटखा जप्त, टपऱ्यावाल्यांना सूट आहे का, असा प्रश्न सर्वसामान्यांच्या वतीने उपस्थित केला जात आहे. पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या कार्यकाळात तालुका जालना पोलीस स्टेशन हद्दीत अनेक अवैध धंद्याला आला ऊत. पोलीस छोट्या छोट्या कारवाईतच वरिष्ठांना करतात खुश. अशीच काही परिस्थिती तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दिसून येत आहे. याकडे वरिष्ठ लक्ष देणार का? तालुका पोलीस स्टेशन हद्दीत टपऱ्यावर खुलेआम होत असलेल्या गुटख्याची विक्री सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करत आहे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे? चोर सोडून संशयाला फाशी अशी काही गत तालुका पोलीस करीत आहे. सर्वसामान्य नागरिकात चर्चा असल्याचे समजत आहे. माफियावर कारवाई कधी हा प्रश्न पडत आहे. पोलीस स्टेशन हद्दीत गुटखा बंदी नाही का, असा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. बाहेरील गाड्यावर लक्ष. दिनांक 22 फेब्रुवारी सकाळी 8 वाजता तालुका पोलीस स्टेशनचे पेट्रोलिंग टीमने अंबड चौफुलीजवळ एका भरधाव गाडी जात असल्याचे लक्षात येता त्या गाडीला थांबवून पेपर विचारल्यास ड्रायव्हरने गाडीचे पेपर सोबत नाही असे सांगितले. त्या गाडीचा पंचाक्षम तपासणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधक पान मसाला, राजनिवास, विमल, जाफरानी, जर्दा अशा विविध प्रकारच्या 1,32,000 रुपये 50 रुपयाचा गुटखा मिळून आला असून स्विफ्ट डिझायर, रेडमी कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये संशयित आरोपी आकेब उस्मान शेख, वय वर्ष 28, राहणार ITI कॉलेजसमोर, अंबड यास ताब्यात घेतले आहे.
जालना ते अंबड जाणाऱ्या रोडवर गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की बॅन असलेला गुटखा हा जालन्यातून अंबडकडे जात आहे. त्यानुसार सदर कारवाई ही पोलीस अंमलदार धस आणि माळी यांनी केलेली आहे. तसंच त्यासोबत AP Patil साहेब व पोलिसांची टीम हजर होती. सदरचा गुटखा हा 1,32,000चा वेगवेगळ्या कंपनीचा असून त्यासोबत एक स्विफ्ट डिझायर गाडी जप्त केलेली आहे आणि तपास करत आहोत.